नमस्कार साहेब, मी बोलतोय श्रीनाथ. मी आलो आहे रावेर तालुका या गाव तालुक्यामध्ये आलो आहे थेर आणि मी आलो आहे थेरोडे या गावामध्ये आलो आहे.
थेरोडे तालुका रावेर.
या गावाचे प्रगतशील शेतकरी माननीय पाटील साहेब यांनी आपल्या इन्फ्लक्स ॲग्रोटेक या कंपनीवरती विश्वास ठेवून आपल्याकडचे सुपरक्रॉप ऑलराऊंडर ॲग्लाईफ हे प्रोडक्ट वापरले आणि त्यांना काय काय फरक जाणवतो आपण त्यांना जाणून घेऊ. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार sir.
तुम्ही आपल्याकडचे कोणकोणते प्रोडक्ट वापरले?
Allrounder, super crop, soil life, agri life
हां हां
हे प्रॉडक्ट वापरलं
त्यामुळे तुम्हाला काय काय फायदा जाणवतो आहे?
आहे. जमीन पूर्णपणे भुसभुशीत झालेली आहे. पा पा पाण्या झाडाची वाढ चांगली आहे, झाडाच्या अंतरही चांगली आहे, झाडाचा पेंदा आहे आणि सर्वांगीण विकास पूर्णपणे केळीचा झालेला आहे.
हां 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 बरोबर. आपण बघत आहे की झाडाचं पान कसं आहे. हां, आपण झाडाचं पान बघत आहोत. ए झाडाचं पान बघत आहोत आपण.
दोन ते अडीच फुटापर्यंत त्याची रुंदी आहे,
रुंदी आहे. आपण याची अंतरी बघत आहोत.
अंतरी
अंतरी पण खूप छान आहे. आणि याचा अंतरी पण बघत आहोत. पानामध्ये आलेली शायनिंग बघत आहोत, त्याचा रंग बघत आहोत आणि तिच्या पानाची लवचिकता पण आपण बघत आहोत. बरं पाटील साहेब, हा प्लॉट किती महिन्याचा आहे?
पाच महिने.
पाच महिन्याचा प्लॉट आहे. आणि हे बिजवाई आहे का रोपं आहेत?
बीजवई बीजवई
आणि तुम्ही हे आपले प्रोडक्ट किती वर्षांपासून वापरत आहात?
सात वर्षापासून
आणि सरासरी आपल्या केळींची रास किती पडते?
पंचवीस ते अठ्ठावीसपर्यंत.
पंचवीस ते अठ्ठावीसपर्यंत पडते. आणि तुमच्या खर्चामध्ये काय बचत आहे?
खर्चामध्ये जवळपास पन्नास टक्के बचत होऊन पन्नास टक्के उत्पन्न वाढलं.
बरोबर. आणि एकंदरीत असं इच्छा आहे की आमची, तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगणार?
शेतकरी बांधवांना सांगेल की बा आपल्या भ पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी सेंद्रिय शेती सेंद्रिय शेती आणि जैविक शेतीकडे वळायला पाहिजे आणि त्यातून आपला खर्च कमी करून उत्पादन वाढ वाढवता येईल. त्यासाठी या सेंद्रिय शेती जैविक शेतीकडे वळणं गरजेचं आहे.
बरोबर. तुम्ही आपल्या सुपर क्रॉप ऑलराऊंडर ऐकलं याचं जे शेड्यूल आहे ते कशा प्रकारे तुम्ही करतात?
ते आम्ही पा पंधरा दिवसाला म्हणजे सोडतो आणि एकरी प्रमाणानुसार घेतो.
अच्छा अच्छा. एकंदरीत असं वाटतंय की पाटील साहेबांनी इन्फ्लक्स ॲग्रोटेक जो विश्वास ठेवला आणि त्यांची जी शेती आहे, केळीचा जो प्लॉट आहे आपण बघत आहे,
पेंदा घ्या.
प्लॉ प्लॉट आहे, ग्रीनरी बघत आहे, त्यांचा प्लॉट बघत आहोत. हा पाच महिन्याचा केळीचा प्लॉट आहे यांचा. ओके, धन्यवाद सर. तुम्ही आपल्या इन्फ्लक्स ॲग्रोटेक या कंपनीचे प्रोडक्ट वापरून खुश आहात असं आम्हाला वाटतं.
नमस्कार, thank you.
Okay, धन्यवाद सर. ओके.